नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज उद्धव ठाकरे यांची ठाण्यात सभा एव्हाना सुरूही झाली असेल, पण आजच ठाण्यामध्ये पोस्टर्स असे लागले की ज्याच्यामध्ये असं चित्र काढलं होतं की उद्धव ठाकरे हे शरद पवार, राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्यासमोर लोटांगण घालताय आणि घालीनलोटांगण वंदीन चरण अशा ओळी लिहिलेल्या होत्या. आता उद्धव ठाकरे हे सोनिया गांधींसमोर लोटांगण घालतायत किंवा शरद पवारांसमोर, हे का त्यांनी म्हटलं, त्यात वर्णन केलं की आत्ता उद्धव ठाकरे यांनी अत्यंत यशस्वी असा दिल्ली दौरा केला. त्यात शरद पवार, सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे एवढंच नव्हे, दिग्विजय सिंग, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी, संजय सिंग, आमदार, खासदार आपसे अशा अनेक नेत्यांना ते भेटले आणि अनेक नेत्यांनी त्यांच्याशी भेटण्याचं स्वारस्य दाखवलं, इंटरेस्ट दाखवला. उद्धव ठाकरे यांची एक राष्ट्रीय स्तरावरची एक प्रतिमा तयार होती. एकनाथ शिंदे 2.5 वर्ष, जवळपास 2 वर्षापेक्षा जास्त काळ मुख्यमंत्री होऊन त्यांची अशा प्रकारची प्रतिमा झालेली नाही आहे. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीच्या एका घटक पक्षाचे पक्षप्रमुख आहेत आणि सोनिया गांधी काँग्रेसच्या नेते आहेत, माजी अध्यक्ष आहेत, राहुल गांधी माजी अध्यक्ष, मल्लिकार्जुन खरगे आत्ताचे अध्यक्ष. तर त्यांना भेटण्यामध्ये हरकत काय? भेट घेणं याचा अर्थ लोटांगण घालणं नव्हे. पण आता निवडणुका जवळ आल्यामुळे एकमेकांवरती असे वार होतात आणि तसे वार झाले. त्या वार झाल्याबरोबर संजय राऊतांनी सांगितलं की राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेले एकनाथ शिंदे हे लोटांगणवीर आहेत. त्यांनी जेवढे दिल्लीचे दौरे केले असतील तेवढे दौरे आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे आत्तापर्यंत कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी केले नाही. हे दिल्लीच्या दारावरचं पायपुसणं आहेत असंही ते म्हणाले म्हणजे शिंदेच्या ह्याच्याबद्दल. आणि ते असं म्हणाले की बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दिल्लीशी झुंज दिली, स्वाभिमान जोपासला आणि हे मात्र लोटांगणवीर आहेत. आता आपण बघू प्रत्यक्षात काय स्थिती आहे. बघा, मी तुम्हाला उदाहरणं सांगतो की उद्धव ठाकरे हे कसे स्वाभिमान जपतायत हे मी तुम्हाला उदाहरणासकट सांगतो. बघा, सांगलीची जागा, लोकसभा मतदारसंघ जो आहे सांगलीचा, तिथे कुस्तीगीर चंद्रहार यांना उद्धव ठाकरे यांनी उभं केलं. काँग्रेसला ती जागा हवी होती, पण उद्धव ठाकरे यांनी नकार दिला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेनेने आपला उमेदवार तिथे उभा केला, तर त्याचा पराभव झाला आणि विशाल पाटील जे काँग्रेसमधले होते ते त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आणि ते निवडून आले. पण उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचं त्याबाबत ऐकलं नाही. ते बरोबर का चूक सोडून द्या तुम्ही, त्यामध्ये आपल्याला शिरायचं नाही.
ऑब्व्हियसली की तिथे शिवसेनेचा उमेदवार काही कॅन्डिडेट जिंकला नाही, त्यामुळे शिवसेनेचे तिथले हिशेब जे असतील ते चुकले. पण उद्धव ठाकरे यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि ती जागा त्यांनी लढवली. त्यामुळे महाविकास आघाडी तुटावी अशी भाजपची वगैरे इच्छा असेल खूप, पण ते काही साध्य झालं नाही. त्यांचे इरादे किंवा त्यांची स्वप्न पूर्ण झाली. आता दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला. जयंत पाटील विधान परिषद निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभे होते, शेका पक्षाचे जयंत पाटील. शरद पवारांनी त्यांना पाठिंबा दिला, पण उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांच्या मागोमाग त्याबाबत जायचं नाकारलं. मिलिंद नार्वेकर आले निवडून, पण जयंत पाटलांबाबत जे शरद पवारांची भूमिका होती ती उद्धव ठाकरे यांनी ती मानली नाही किंवा त्यांनी स्वतंत्र भूमिका घेतली. गौतम अदानी यांचा धारावी प्रकल्प, शरद पवारांची भूमिका वेगळी आहे आणि उद्धव ठाकरे म्हणाले की कोणाची काही भूमिका असो, आम्ही मुंबई कोणालाही आंदण देऊ देणार नाही, आमची भूमिका ठाम असेल आणि याबाबत आम्ही अदानींना किंवा त्यांचा जो प्रोजेक्ट ज्या पद्धतीने वेटला जातोय त्याला विरोध करणार म्हणजे करणार. आता ही लाचारी आहे का? म्हणजे स्वाभिमानाला लाचारी म्हणता तुम्ही? हा स्वाभिमान दाखवला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये सोनिया गांधींनी अमुक करा तमुक करा असं कधीही सांगितलं नाही, ना राहुल गांधींनी सांगितलं. उलट त्यांचे अत्यंत चांगलं इक्वेशन होतं, उत्तम संबंध होते. संजय राऊत आणि राहुल गांधी यांचे अत्यंत उत्तम संबंध. हे चांगलं इक्वेशन होतं. हे समपातळीवरचं एक प्रकारचं होतं, मैत्रीचं, स्नेहाचं, सलोख्याचं. आणि उद्धव ठाकरे यांना सोनिया गांधींचा अतिशय चांगला अनुभव आला. तेव्हा लाचारीचा प्रश्नच नाही, ना शरद पवारांची ना सोनिया गांधींची किंवा राहुल गांधींची. स्पष्ट केलं. आता या उलट बघा, महाराष्ट्राचा स्वाभिमान पूर्णपणे खुंटीला बांधून कशा प्रकारे लाचारी शिंदे सेना करते. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांची एकसंध शिवसेना होती तेव्हा अरविंद सावंत यांना उद्धव ठाकरे यांनी राजीनामा द्यायला लावला किंवा त्याच्यापूर्वी बाळासाहेबांनी सुद्धा आम्हाला चांगलं खातं पाहिजे किंवा आम्हाला अमुक पाहिजे तमुक पाहिजे किंवा आमची अमुक प्रश्नावरती तमुक भूमिका आहे, समजा सेंट्रल हॉटेलच्या खाजगीकरणाबद्दल ते बाळासाहेबांचं मानलं जात होतं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा स्वाभिमान दाखवला आणि अरविंद सावंत यांनी तातडीने राजीनामा दिला. जेव्हा स्वाभिमान दाखवण्याची गरज होती, वेळ होती, ताबडतोब राजीनामा दिला आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे केलं.
पण या मंत्रिमंडळात शिंदे सेना 7 त्यांच्या जागा आल्या, त्यांना 2 मंत्रिपदं हवी होती किमान, म्हणजे एक कॅबिनेट आणि एक किंवा 2 राज्यमंत्रिपद. पण त्यांना काय मिळालं? फक्त एक मंत्रिपद मिळालं. प्रतापराव जाधव त्यांचे मंत्री झाले. त्यांना खातं स्वतंत्र पण कॅबिनेट दर्जा हवा होता, दिला नाही. श्रीरंग बारणे यांनी त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. पण श्रीकांत शिंदे काही बोलले नाहीत त्याच्याबद्दल, काही बोलले नाहीत. श्रीकांत शिंदे खासदार आहेत, काही बोलले नाहीत. एकनाथ शिंदे बोलले नाहीत काही त्याच्याबद्दल. बघा, लोकसभा निवडणुकीच्या वेळी 15 जागा खूप रेटारेटी करून, खूप तक्रारी करून शिंदे सेनेला मिळाल्या, पण त्याच्यातले अनेक उमेदवार हे भाजपने ठरवून दिले होते. बस शिंदे सेना काय म्हणते, आमचीच खरी शिवसेना. मग तुम्हाला 23 किंवा 25 जागा मिळायला पाहिजे होत्या, किंवा निदान उद्धव ठाकरेंकडे खासदार कमी आहेत, 5 कमी खासदार होते गेल्या वेळी, कारण सगळे पळवले होते ते शिंदेनी, 13 खासदार त्यांच्याकडे होते, पण त्यांना जागा फक्त 15 लढवायला मिळाल्या. उलट उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत 21 जागा लढवायला मिळाल्या. मग स्वाभिमान कोणी जपला हे लक्षात घ्या ना तुम्ही. महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे प्रत्येक निर्णय घेत होते, म्हणजे जेव्हा ते आजारी नव्हते तेव्हा सगळे निर्णय ते स्वतः कोणाच्याही बुद्धीप्रमाणे घेत नव्हते. कोऑर्डिनेशन वेगळं आणि लोटांगण वेगळं किंवा लाचारी वेगळी किंवा गुलामी वेगळी, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्या भाषेमध्ये नरेंद्र मोदी किंवा शहा बोलतात त्याच भाषेमध्ये एकनाथ शिंदे <coughs> बोलतात. म्हणजे नकली हिंदुत्व, नकली सेना, फेक नॅरेटिव्ह ही सगळी टर्मिनॉलॉजी जी फडणवीसांची आहे, जी शिंदे जी शहांची आहेत, मोदींची, तीच एकनाथ शिंदेची टर्मिनॉलॉजी आहे. उलट एकनाथ शिंदे त्या पलीकडे जाऊन सांगतो की नीती आयोगाची बैठक असताना आत्ता त्यांना विचारलं की काय नीती आयोगाच्या बैठकीमध्ये चर्चा आहे, तेव्हा म्हणाले की समृद्ध भारत आपल्याला मोदीजींचा करायचा आहे म्हणून आमची बैठक आहे आणि म्हणून मी चाललो. अशा वेळी वास्तविक कुठल्याही राज्याचा मुख्यमंत्री काय म्हणतो की माझ्या राज्याचे हे प्रश्न आहेत, हे मी मांडणार आहे, मी या मागण्या पूर्ण करून घेणार आहे. जरी तुम्ही महायुतीत असलात, NDA आघाडीत असला तरी स्वतंत्र बाणा काहीतरी दाखवायला पाहिजे ना की आमच्या ही मागणी का नाही पूर्ण झाली, ती मागणी का नाही पूर्ण झाली, काय बोलायला हरकत आहे. पण ते बोलले नाहीत. उलट त्यांनी एक कविता केली मोदीजींवरती. NDA आघाडीच्या पहिल्या 2024च्या निवडणुकीनंतर जी बैठक झाली, एक कविता केली मोदीजींवरती, त्यांचं गुणगान गायलं, त्यांनी स्तुती केली. मग युक्रेनचं युद्ध कसं त्यांनी थांबवलं हेही सांगतात ते. जागतिक पातळीचं नेतृत्व कसं आहे हे ते सांगतात. मोदीजींनी जे कामं केली ती कधीही कोणीही केली नाही असंही ते म्हणतात.
काय सांगायचं आता? म्हणजे 2014 पूर्वी भारत हा देशच नव्हता असं त्यांना म्हणायचे का? किती गुलामी, किती लाचारी. हे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी NDA आघाडीत असताना कधीही केलं नाही हे लक्षात घ्या, कधीच नाही केलं. आता या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो ती अशी की बघा, कुमारस्वामी देवेगौडांचे चिरंजीव, त्यांना 7 जागा शिंदेंना लोकसभेत मिळाला, कुमारस्वामींच्या जागा कमी आहे त्यापेक्षा, पण त्यांना कॅबिनेट. जितीनराम मांझी बिहारच्या अगदी छोटासा पक्ष, त्यांना कॅबिनेट मिळालं, पण शिंदेंच्या कुठल्याही नेत्याला कॅबिनेट नाही मिळालं. नंतर चिराग पासवान 5 खासदार, त्यांना कॅबिनेट मिळालं, पण शिंदेंच्या याला काहीही मिळालं नाही. ते म्हणजे प्रत्येक गोष्ट बघा, कुठलीही न होतासुद्धा ते पूर्णपणे त्यांचे आदर्श मानतात. ते म्हणतात की म्हणजे असं म्हणतात की मोदी आणि शहा त्यांना सतत फोन करत असतात, हे करा ते करा, धारावीचा प्रकल्प झाला की नाही, केव्हा होणार, काय प्रगती आहे त्याची, अदानींचा प्रकल्प, असं ते विचारतात मोदी. आणि एकनाथ शिंदे सांगतात की अमुक गोष्ट झाली, अमुक गोष्टी होणार आहे, मी सगळं मॅनेज करतो, डोंट वरी वगैरे असं सांगतात ते. अतिशय म्हणजे मोदी आणि शहांचे आज्ञाधारक आहेत. भाजपमधला नेता सुद्धा जेवढे आज्ञा पाळणार नाही, जेवढं गुणगान करणार नाही मोदी शहांचं, तेवढं एकनाथ शिंदे करतात. त्यामुळे ते बंड करण्याचा तर प्रश्नच नाही. म्हणजे भाजपच्या विरुद्ध जे काही असेल ते लोटांगण घालत राहतील. आणि संजय राऊत जे म्हणाले ते खरं आहे की सगळ्यात जास्त दिल्लीला ते सगळ्यात जास्त वेळ गेले. ज्यावेळी हे सगळं चालू होतं, म्हणजे बंड केलं त्यांनी, उठाव म्हणतात ते, बंड केल्यानंतर मग सरकार स्थापन करण्याच्या वेळी मला वाटतं 7-8 वेळा ते दिल्लीला गेले होते, म्हणजे काही दिवसात. आणि नंतरच्या काळात तर गेल्या 2 वर्षात अनेक वेळा गेले. मग कॅबिनेटमध्ये कोणाला घ्यायचं, कॅबिनेटचा विस्तार, नंतर आम्हाला अमुक एक प्रकल्प घ्यायचा आहे, काय करायचं, हे सगळं प्रत्येक गोष्टीबाबत त्यांना दिल्लीशी विचारविनिमय करायला लागतं. खुद्द अजितदादा आणि एकनाथ शिंदे नेहमी सांगतात की आमच्या काही जागा वाटपाचा निर्णय असेल, कॅबिनेट विस्तार, हे सगळं दिल्लीला ठरतं. मग लोटांगण तिथे घालायला लागतं शिंदेंना, जायला लागतं सतत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की गेल्या काही वर्षामध्ये अनेक प्रकल्प तिकडे गेले हे आपल्याला माहिती आहे. आता नाशिकची मदर इंडस्ट्री कुठली, म्हणजे ज्या एका कंपनीमुळे नाशिकचा विकास, औद्योगिक विकास व्हायला लागती, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी. तिचा नवा 25,000 कोटींचा प्रकल्प जिथे असेंबल्ड कार, इंजिन, कारची बॅटरी वगैरे बनणारे, तो चाललाय गुजरातला.
हे गप्प आहेत. एकनाथ शिंदे गप्प आहेत, त्यांचे उद्योगमंत्री गप्प आहेत. एरवी लगेच पोपटासारखे बोलायला तयार असतात. वेदांत फॉक्सकॉन गेला, तुम्हाला माहिती आहे. टाटा एअरबस वायुदलासाठी मालवाहू जहाज बनवण्याचा प्रकल्प मिहानमध्ये आपल्या नागपूरला होणार होता, विदर्भात, तो गेला तिकडे गुजरातला. आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र गेलं गुजरातला. नॅशनल मरीन पोलीस अकॅडमी, NSGचा हब, हे सगळं गुजरातला. बर्ड प्रकल्प गुजरातला, हिमाचलला. नंतर तुम्हाला सांगतो, गेलचा एक प्रकल्प, गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडियाचा प्रकल्प जो संभाजीनगरला किंवा दाभोळला होणार होता, तो गेला मध्य प्रदेशला 50,000 कोटींचा. सिहोर इथे आता तो होतोय. महाराष्ट्रात अडवण्यासाठी म्हणजे पाणी जे गुजरातला जातं, नार पार प्रकल्प, नदीजोड प्रकल्प, त्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न आता केंद्र सरकार करत आहे आणि गप्प आहेत. या प्रकल्पाच्यामुळे खानदेशमध्ये किंवा तुमच्या म्हणजे नाशिक, मराठवाडा, खानदेश सगळीकडे त्यामुळे सिंचनाच्या सुविधा वाढणार, सिंचनची टक्केवारी वाढणार, शेतकऱ्यांचं कल्याण होणार. तो प्रकल्प खोडा घालते मोदींचं सरकार आणि हे गप्प आहे. आणि हे कसल्या स्वाभिमानाच्या गोष्टी करतात? आणि घालीनलोटांगण तुमचंच चाललंय रोज, रोजच्या रोज, आणि काहीही बोलत नाही तुम्ही त्याच्यावर. प्रत्येक गोष्ट भाजप ठरवते आणि त्याप्रमाणे तुम्ही अंमलात आणता. केवळ सरकारचीच नाही, स्ट्रॅटेजी काय असावी निवडणुकीची, प्रचार कसा असावा, कोणते मुद्दे त्याच्यामध्ये असावेत, हे सगळं. आता साधी लाडली बहना योजना ही मध्य प्रदेशची भाजप सरकारची, ती कॉपी करताय तुम्ही आणि आपली म्हणून दाखवताय. म्हणजे तुमची काही ओरिजिनॅलिटीच नाही आहे. तुमचं संपूर्ण एकनाथ शिंदे आणि तुमच्या टोळीचं व्यक्तिमत्व भाजपमध्ये विलय पावलेलं आहे. आता तुम्ही आता पक्ष फोडला, तुमचा पक्ष आहे, नाव मिळालं, निशाणी मिळाली, मग आता तुमचं काय तत्त्वज्ञान आहे, काय तरी तुम्ही स्वतःचं घडवा ना काय. पण केवळ भाजपच्या टेकूवरती त्यांचं चाललंय. प्रत्येक हुकूम घ्यायला दिल्लीमध्ये जायला लागते आणि हे या गोष्टी सांगतात स्वाभिमानाच्या. बाळासाहेबांचा विचार कसला विचार यांना माहिती आहे काय? काहीही माहिती नाही त्यांना. बाळासाहेबांचा विचार कुठला होता? यांना सत्तेचे फायदे जास्तीत जास्त उकळायचे, अशी ही सगळी गँग आहे. त्यामुळे त्या पलीकडे ज्यांना फार गंभीरपणे घ्यायचं कारण नाही. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आनंदराव अडसूळ यांना राज्यपालपद द्यायचं कबूल केलं भाजपने, पण गंडवलं. आनंदराव अडसूळ यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आणि महायुतीत राहायचं की नाही ठरवायला लागेल असं म्हणाले. त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ जाहीरपणे म्हणाले की कोण रवी राणा हा छपरी आमदार, त्याला हाकलून द्या महायुतीमधून, असं ते म्हणाले अभिजित अडसूळ.
आणि एवढंच म्हणाले ते की एक नाही दोन दोन राज्यपालपद आम्हाला द्यायला पाहिजे होती आणि ती दिली नाही. तेव्हा शिंदे सेनेने म्हणजे महायुतीतनं बाहेर पडण्याची भाषा अभिजित अडसूळ करतात, म्हणजे त्यांनी थोडं तरी खमकी भूमिका घेतलेली आपण लक्षात घ्या. पण आत्ताचे मुख्यमंत्री मात्र एकनाथ शिंदे हे पूर्णपणे लोटांगण घालतायत, दिल्लीश्वरांपुढे लोटांगण घालतायत, नतमस्तक होत आहेत. पूर्णपणे मिंधेगिरी चालली आहे, गुलामगिरी चालली आहे. मांडलिक एखाद्या असावा, मांडलिक सरदार, मांडलिक राजा, तशा प्रकारची गोष्ट आहे महाराष्ट्रात. ज्या महाराष्ट्राचं संपूर्ण भारतामध्ये एक नेतृत्व देण्यामध्ये यशवंतराव चव्हाण घ्या तुम्ही, विलासराव देशमुख घ्या, आपले मनोहर जोशी घ्या तुम्ही, हे एवढे मोठे नेते, भाजपचे अनेक नेते, शिवसेनेचे अनेक नेते दिल्लीमध्ये चमकले. आणि यांचं काय आहे, काय आहे यांचं? हे राहुल शेवाळे हे पडले, म्हणजे खासदार म्हणून पडले, पडायलाच पाहिजे होते, कारण धारावीकरांचा घात करत होते. अनिल देसाईंसारखा सज्जन माणूस तिथे ते निवडून दिलेल्या लोकांना, आणि तो धारावीतल्या गोरगरिबांचं हित बघेल. राहुल शेवाळे हे अदानींचीच बाजू लावून धरत होते आणि ती भाजपची बाजू, म्हणजे ते लोटांगण घालवत आणि अजूनही ते अदानींचा जयजयकार चालू आहे राहुल शेवाळ्यांच्या मार्फत चालू आहे. म्हणजे हे मोदींचे मित्र जे उद्योगपती आहेत त्यांच्या झांजा वाजवत आहेत, चापलुसी करतायत आणि हे उद्धव ठाकरेंना म्हणताय की तुम्ही लोटांगण घालताय म्हणून. उद्धव ठाकरे यांची स्वाभिमानी प्रतिमा, राष्ट्रीय प्रतिमा आहे राष्ट्रीय स्तरावर. जे मोजके नेते खंबीरपणे मोदी शहांच्या दादागिरीवर उभे आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत. त्यांची प्रतिमा खराब करण्यासाठी म्हणून मग आम्हाला तुम्ही गुलाम म्हणता की आम्हाला लोक लाचारी करतो असं म्हणतात, मग तुम्हालाही आम्ही ते म्हणू. आम्ही गद्दारी केली, आम्ही चोरी केली म्हणतात, मग आम्ही शरद पवारांनी सुद्धा गद्दारी केली असं म्हणू आणि त्यांनाही नावं ठेवू. पण तशी प्रतिमा होणार नाही हे लोकसभेत दिसून, लोकसभेत सणसणीत श्रीमुखात बसली महायुतीच्या लोकांच्याकडून आणि विधानसभेत यावेळी सुद्धा बसण्याची शक्यता आहे, कारण लोकांना कळलं आहे की हे दिल्लीची गुलामी करतायत, महाराष्ट्राचा स्वाभिमान यांनी खुंटीला बांधून ठेवलेला आहे एकनाथ शिंदेनी, अजित पवारांनी. त्यांना काहीही पडलं नाही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं. सत्ता मिळाली आहे ना, कसं लोणी मटकावता येईल एवढंच त्यांचं चाललेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, त्यांच्या कुठल्याही बोगस प्रचाराला बळी पडण्याचं कारण नाही आहे. टीका, रास्त टीका केली त्यांनी एकनाथ शिंदे यांनी किंवा त्यांच्या सहकारी उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, तर टीका करण्याचा अधिकार आहे, ते टीका करू शकतात. पण त्याच्याऐवजी चुकीची जर टीका ते करत असतील तर त्याला उत्तर देणं भाग आहे. लोकांना खरी परिस्थिती सांगितली पाहिजे, ती सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. आता तुर्तास इथेच थांबतो. नमस्कार.